किल्ले श्री raigad बघण्यासाठी आदल्या दिवशीच pachadला मुक्काम केला होता आणि दुसऱ्या दिवशी raigadaचं दर्शन घेण्यापूर्वी माँसाहेबांच्या समाधीचं दर्शन घ्यावं अशी इच्छा झाली. भल्या पहाटेच समाधीस्थळी पोहोचलो. गेटला भले मोठे कुलूप होते. तेथील रखवालदार दादांना वारंवार विनंती केल्यानंतर त्यांनी कुलूप उघडले आणि पहाटेच्या अतिशय धीरगंभीर वातावरणात अगदी एकांतात jijau माँसाहेबांच्या समाधीचे दर्शन झाले. वातावरण अगदी शांत आणि समोर jijau माँसाहेबांची समाधी. अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहिले. स्वराज्य संकल्पिका jijau masaheb आपल्याशी काहीतरी संवाद साधत आहेत अशी अनुभूती ह्या वातावरणात आली. खरं तर इतक्या पहाटे हा दर्शनाचा योग येईल याची थोडीसुद्धा शाश्वती नव्हती. मात्र दैव बलवत्तर असेल किंवा इतर काही कारणं असतील, पण माँसाहेबांचे अशा रम्य पहाटे समाधीचं दर्शन घेणं म्हणजे एक अवर्णनीय असा अनुभव. मित्रांनो, किल्ले श्री raigadaवर तर अवश्य जा, मात्र एक वेळ या स्वराज्य जननीच्या समाधीस्थळी माथा जरूर टेकवा. जय शिवराय.